एका परिसरामध्ये एका ठिकाणी एक ब्याऐंशी वर्षीय व्यक्ती हा रस्त्याच्या कडेनं चालत जात असतो. हातामध्ये बॅग असते, रस्त्याच्या कडेने चालत असतो. पाठीमागून एक भरधाव वेगानं कार येते आणि त्या ब्याऐंशी वर्षीय पुरुषाला जोरदार धडक देते. तो लांब तिकडे जाऊन पडतो आणि पडल्यानंतर तिथं लोक जमा होतात. त्या व्यक्तीला जवळच्या एका मोठ्या दवाखान्यामध्ये ॲडमिट करतात उपचारासाठी, पण मात्र त्याचा जागीच मृत्यू झालेला असतो, त्याचं निधन झालेलं असतं. आणि ज्या व्यक्तीचं निधन झालं आहे, ज्याचा अपघात झाला आहे, तो व्यक्ती साधासुद्धा नसून करोडपती व्यक्ती होता. आणि दवाखान्यामध्ये तो गेल्यानंतर मोठ्या परि प्रमाणात आजूबाजूच्या परिसरामध्ये ती बातमी पसरली. टी व्ही चॅनलसुद्धा दखल घेतली, पोलिसांनीसुद्धा गांभीर्यानं दखल घेतली, संपूर्ण प्रकरणाचा तपास केला. पण मात्र सुरुवातीला या संपूर्ण प्रकरण अपघात असल्यासारखं वाटत होतं, कारण की एका कारनं उडवलंय आणि ब्याऐंशी वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झालाय असं प्रथम दर्शनी वाटत होतं. पण मात्र या संपूर्ण गोष्टीचा जेव्हा उलगडा झाला तेव्हा मात्र सगळ्यांच्या पायाखालची वाळू सरकली आणि सगळ्यांना एक मोठा धक्का बसला, कारण की या संपूर्ण गोष्टीमध्ये असा सस्पेन्स घडलाय जणू काय आपण एखादी वेब सिरीज, क्राईम स्टोरीज पाहतोय त्या पद्धतीनं घडलेली ही संपूर्ण घटना आहे आणि ती आपल्या महाराष्ट्रामध्येच आहे. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या राज्यातीलच नागपूरची. नागपूरमधील घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणी राहणारे ब्याऐंशी वर्षीय व्यक्ती आहेत, त्यांचं नाव आहे पुरुषोत्तम पुट्टेवार. पुरुषोत्तम पुट्टेवार हे बावीस मे दोन हजार चोवीसला त्यांच्या घरून रोडच्या कडेनं पायी पायी चालत जात होते आणि पायी पायी चालत जात असताना पाठीमागून भरधाव वेगानं एक गाडी आली. त्या गाडीनं पुरुषोत्तम व पुट्टेवार यांना उडवलं, जोराची धडक दिली, जागीच त्यांचं निधन झालं. दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं, ब्रेकिंग न्यूज बनली, सगळीकडे बातम्या छापून आल्या, पोलिसांनी दखल घेतली आणि दखल घेतल्यानंतर अपघात झालाय असं संपूर्ण चित्र वाटत होतं. अपघात अपघातामध्ये निधन झालंय असं प्रथमदर्शनी वाटलं. पण मात्र हे प्रकरण घडून गेल्यानंतर त्याच्या अपघातच म्हणून सगळ्याला वाटलं, म्हणून जास्त काही लक्ष दिलं नाही, कोणी याची तपासणी केली नाही. पण मात्र याचं जे उलगाडा झाला तो उलगाडा अशा पद्धतीनं झाला की त्याची कोणी कल्पनासुद्धा केली नव्हती. पण जेव्हा उलगाडा झाला तेव्हा मात्र पोलिसांनी ताब्यात घेतलं ते म्हणजे या पुरुषाच्या सुनेलाच. आता या पुरुषाच्या सुनेला ताब्यात घेतलं चौकशीसाठी. चौकशीसाठी ताब्यात घेतल्यानंतर समजलं की याच सुनेनं तिच्या सासऱ्याला मारण्याची सुपारी दिली होती आणि ज्या व्यक्तींना सुपारी दिली आहे त्या व्यक्तींनी याच्या अंगावर गाडी घातलेली होती. एक मोठी रक्कम सुपारी घेणाऱ्याला दिली होती. आणि ही जी सून आहे या सुनेचं नाव आहे अर्चना पुट्टेवार. अर्चना पुट्टेवार ही क्लास वन अधिकारी आहे आणि तरीसुद्धा तिनं तिच्या सासऱ्याला मारलं होतं. आता नेमकं तिच्या सासऱ्याला का मारलं होतं, कशामुळं त्याला मारण्याची सुपारी दिली होती, हे जेव्हा पोलिसांनी विचारलं तेव्हा समजलं की काही वर्षांपूर्वी ही जी महिला आहे, या महिलेची जी बहीण आहे जी मुंबईमध्ये राहत होती, तिचा होरपळून मृत्यू झाला होता. तर काही वर्षांअगोदर तिच्या भावाचा सुद्धा एका अपघातामध्ये मृत्यू झाला होता, निधन झालेलं होतं. मग तिच्या घरची जी परिस्थिती आहे, तिच्या घरच्यांच्या घरच्यांना कोणाची तरी नजर लागली आहे, तिथं काहीतरी काळी कांडी जादूटोणा सुरू आहे म्हणून तिच्या घरच्यांवर समस्या येत आहेत आणि तिचा सासराच हा जादूटोणा करतोय, काळी जादू करतीये असा संशय या महिलेला होता. म्हणून या महिलेनं तिच्या सासऱ्याला ठार करायचं ठरवलं होतं. मग सासऱ्याला ठार करायचं तर कसं करायचं, कारण की बावीस कोटी रुपयाच्या संपत्तीचा सुद्धा वाद समोर आलेला होता. सासरा मेला तर ती प्रॉपर्टी हिच्याकडे येईल, कारण की तो जो सासरा होता तो म्हणत होता की त्याची जी प्रॉपर्टी आहे बावीस कोटी रुपयाची, ती प्रॉपर्टी तिच्या मुलीला सुद्धा मिळाली पाहिजे, म्हणजे त्या पुरुषाच्या मुलीला सुद्धा मिळाली पाहिजे असं तो म्हणत होता. तर या महिलेला त्या गोष्टीला विरोध होता म्हणून हिनं सुपारी दिली. आता सुपारी दिली ती दिली होती त्या ठिकाणचा जो कार चालक होता आरोपी नीरज निमजे नावाचा होता, त्याचा अजून एक मित्र सहकारी होता आणि अजून एक जण होतं, असे तिघंजण होते, पण मुख्य आरोपी ही महिला होती आणि या महिलेनं त्यांना सुपारी दिली होती. त्या कार चालकाला ड्रायव्हरला एक कोटी रुपये, ते दुसऱ्याला बारचं लायसन असं घेऊन देते, बारच्या लायसनसाठी सुद्धा शिफारस केलेली होती आणि बारचं लायसनसुद्धा देण्याची ठरलं होतं, असं सुपारीमध्ये संपूर्ण घडलेलं होतं. मग या सगळ्या चौकशी मधून समोर आलं की त्या महिलेनं तिच्या सासऱ्याला ठार मारायची सुपारी दिली आहे, ती काळी कांडू जादू करत होता, तिच्यामुळे हिच्या घरावर संकट आलं असं हिला वाटत होतं. एवढी शिक उच्च शिक्षित महिला होती, क्लास वन अधिकारी होती, तरीसुद्धा अशा गोष्टींवर तिचा विचार होता आणि त्याच्यामुळे हत्या केली असं तिला वाटलं. पण मात्र तिला नेमका प्रश्न पडला की हे संपूर्ण जे प्रकरण आहे, हे संपूर्ण जे घटना घडली ती एकदम पिक्चरमधल्या सिरियलमधल्या प्लॅननुसार केली होती, तरीसुद्धा तिचं नाव समोर कसं काय आलं होतं, तिचा शोध पोलिसांना कसं काय लागला होता, असा मोठा प्रश्न तिला पडलेला होता. तरीसुद्धा ती मास्टर माइंड होती, तरीसुद्धा तिनं प्रश्न उपस्थित केलाच की हे सगळं एवढं प्लॅन करूनसुद्धा तिचं नाव समोर कसं काय आलं. तेव्हा समजलं की हिनं ज्या व्यक्तीला सुपारी दिली होती तो व्यक्ती एक असाच होता, दारू पिदाडा होता, म्हणजे त्याला दारूचं व्यसन होतं आणि तो दारू पिण्यासाठी त्याच्या मित्रांकडून पैसे घ्यायचा.
पैसे मागायचा आणि पैसे घेऊन दारू प्यायचा. कधी कोणाला पुसणे मागायचा, कधी कोणाला फोन करून पैसे मागायचा आणि पैसे मागून त्याच्यात तो दारूचं व्यसन पूर्ण करायचा. पण मात्र अचानक भयानक त्याच्याकडे एवढे मोठे पैसे आले की तो त्यांच्या मित्राला फोन करून सांगू लागला की ये तुला दारू पाजतो, तुला पार्टी देतो, ये तुला दारू पाजतो, पार्टी देतो, असं तो त्याच्या मित्रांना सांगू लागला. मग त्याचे मित्र त्याच्याकडे येऊ लागले, पार्ट्या करू लागले आणि मस्त मजा करू लागले. मग त्याच्या मित्रांना सुद्धा एक मोठा प्रश्न पडला की कालपर्यंत आपल्याला पैसे मागत होतं आणि आज आपल्याला एवढी दारू मागडी कसं काय पाजायला, मोठमोठ्या बारमध्ये नेले, जेवू घालायले, खाऊ घालायले, आईश करू लागले, याच्याकडे नेमकी एवढे पैसे कुठून आले? मग जेव्हा तो दारूच्या नशेमध्ये टूल झाला, टूल झाल्यानंतर त्यानं घडलेलं संपूर्ण प्रकरण त्याच्या मित्रांना सांगितलं आणि त्याच्या मित्रांना सांगितल्यानंतर त्यांच्या पायाखालची वाळू सरकली की येणं एवढा मोठा गुन्हा करून हे सुद्धा अजून बाहेरच आहे. मग हे प्रकरण त्याच्या मित्रांच्या आधारे जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये गेलं आणि पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर पोलिसांनी या संपूर्ण घटनेचा तपास करायला करायचं ठरवलं की आजूबाजूच्या परिसरामध्ये अशी कोणती घटना घडली आहे का ज्याच्यामध्ये ड्रायव्हरवर कारवाई झाली नाही किंवा ड्रायव्हरचं नाव समोर आलं नाही, असा कुठं अपघात जवळपास घडलेला आहे का? हे जेव्हा तपासून पाहिलं तेव्हा हे जे पुरुषोत्तम पुट्टेवार होते यांचा अपघाताचं प्रकरण समोर आलं. याच्यामधला ड्रायव्हर फरार होता, ती गाडी कोणाची आहे, काय आहे, काहीही तपास लागला नव्हता. अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल होता. मग आता पोलिसांनी त्याच आधारे या नीरज निमजेला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याची कसून चौकशी केली. कसून चौकशी केल्यानंतर तो पोपटासारखा बोलू लागला आणि त्यानं घडलेला संपूर्ण प्रकार पोलिसांना सांगितला. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत त्याच्यामधली जी मुख्य आरोपी आहे अर्चना पुट्टेवार हिला ताब्यात घेतलं आणि तुला कसं ताब्यात घेतलं, तू कसं षडयंत्र केलं हे तिच्या लक्षात आणून दिल्यानंतर तिच्यासुद्धा पायाखालची वाळू सरकली आणि क्राईम थ्रिलर स्टोरी संपूर्ण राज्यानं बघितली. बघा कशा पद्धतीनं समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये घडत आहे हे आपल्याला या संपूर्ण गोष्टीवरून लक्षात येत आहे. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही, पण समाजामध्ये जे घडतंय तेच आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. आता ज्या पद्धतीनं एवढ्या उच्च शिक्षित महिलेनं तिच्या सासऱ्याला मारलं, कशा पद्धतीची प्लॅनिंग केली, या संपूर्ण याच्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.